तर नमस्कार, ही आहे मंडळी इनार. बघ केवढी जाड आणि माजलेली आहे बघा. ती चिखलावर तिला पकडली, म्हणजे ती घास खायला आली ती फगामध्ये, तर पडता पडता बाहेर पडता तिला होळीत घेतली आणि त्याच फगामध्ये हा ढांड्या आलेला. हे बघा कसा आहे बघा, एकदम कडक आहे. तर मंडळी हिला सोडून देऊ आपण, कारण का असले पाण्यातले जनावर किंवा जमिनातले ज जनावर आम्ही घेत नाही, त्यांना जीवदान देतो. तर तिला सोडून देऊया. आणि तुम्ही बघू शकता बघा कसा माल आहे तो, बघा कसा चाललाय बघा, ॲनाकोंडासारखा. तो बघा, तो बघा गेला बघा, गेला तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघ, तो बघ चिखलावर निघला बघा. आणि याला तर तुम्ही ओळखताच, टॉस का बॉस, म्हणजे आपला बॉस कसा आहे बघा, रापचिक माल आला बघा. तुम्हाला मंडळी दाखवते, ही बघा, ही दोस्ती तुटायची ना. ही बघा कशी आमची दोस्ती, ही बघा, बघा कशी दोस्ती आहे ही आमची दोस्ती आहे बघा कशी दोस्ती आहे ती. ओके मंडळी, बाय. मंडळी ही बघा, तिला सोडली कशी गेली बघा किनारे, कशी बसली बघा ती. ही बघा, ती बघते आपल्याला, ती बोलत असेल आईला खरोखरच आपला जीव पकडला पण आपल्याला परत सोडून दिला. आणि केवढी माजलेली आहे बघा ती. ही इनार बोललं ना, निवट्याचे जे बिलं असतात ना, बारीक मासे जिवंत जास्त खाते, मेलेले कमी पण जिवंत जास्त खाते. आणि केवढी माजली बघा ती. तिला फगामध्ये आलेली आणि त्यात खेकडा बी आलेला, तर बोटीत पडली म्हणून तिला घेतलं आणि तुमच्यापर्यंत दाखवण्याचे प्रयत्न केला, तर तिला सोडली. आता तिला जीवदान दान भेटले बघ, कशी चालली बघा. तशी का काली वाव माहिती आहे ना, काली वाव, ती बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, गेली गेली बोटीत. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपूया, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. ओके.